पाऊस एवढं सगळं तर झालंय, आता पाऊस कधी पडायचा?
आता फक्त वाट पाहायची. आसन पांडुरंगाच्या मनात तर होईन ते पण. मामीला बोलून घे, जेवण करायचं आपल्याला. घे.
मामी, मामाने बोलवलंय.
कशाला हो?
मामाला भूक लागली, जेवायला जेवायला बोलवलंय.
जेवायला बोलवलंय?
हम्म.
भाकरी तर केली नाही. हा मग बघू आपण करू. मामाला म्हणाव, मामाला निरोप द्या म्हणाव, पाच मिनिटात करू आपण जेवण. हा येते तवर मी भाकरी घेऊन.
बरं.
हा सांगा तेवढं मामाला जा. पीठ तर नाही डब्यात, पीठ तर संपलं. जाऊ दे, त्यांच्यापुरती एक भाकरी होईल.
काय चाललंय? सरकलं का जेवायला? जाऊन आता सांगितलंय तिला. हा आला का नाही पोरग?
मामा मामा पाणी पंधरा मिनिटात जेवण जेवण बनवून.
बरं चाल. तुझी मामी आली डबा घेऊन. काय आणलंय?
भाकरी आणली ना?
खायची का?
हा.
भूक लागली पोराला. काय आणलंय नेमकं?
काय नव्हतं, एकाच भाकरीचं पीठ होतं. त्याला दहा रुपये द्या, दुकानातून काहीतरी घेऊन येते. चटणी आणली, लेकराला काहीतरी नको.
देऊ काय?
घे.
अरे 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 हो बरं धर. तुला एक काम कर, ते चॉकलेट आणून खाऊन टाक.
असं.
तुला भूक नाही का?
मला नाही भूक, मी जेवण केलंय, तुम्ही घ्या जेवण करून.
नाही, घे तू पण खा,
नाही नाही खावा खावा, मला नाही भूक.
थोडं खा ना.
अहो खाईन मी, तुम्ही खाऊन घ्या. मी आले तेवढे कांदे राहिले काटायचे, कांदे काटायचे.
बर.
मामा का रडता?
इतकं सगळं करून ठेवलंय आणि पावसाने तर आता पाठ फिरवली. कधी येतोय काय माहित.
काय हो, काय झालं रडायला?
काय कर्ज पाणी काढलंय, इतकं सगळं बनवून ठेवलंय, शिवाय राहिला पावसाने पाठ फिरवली, कसं कर्ज तरी फेडायचं.
अहो ये होतीन की पाऊस येईन की, असं नाही की पावसाने कुठं पान फिरवली, पण तुम्ही रडताय का म्हणून?
काय करणार तरी काय, विचार येतो मनात, आता संपून टाकावे जीवन.
काही नाही तसले विचार. तुम्ही जगाचा पोशिंदा आहे, तुम्हीच असा विचार केल्यानंतर मग अख्ख्या जगाने कोणाकडे बघायचं? हा
सगळं ठीक आहे, पण आता पावसानेच पाठ फिरवली, आता शेत तरी पिकणार कसे?
पिकल की, कांदा आहे आपला एवढा मोठा, आजकाल कांद्यावरती पण होतेत की पैसे थोडेसे. थोडं ह्या वर्षी थोडंफार हे होईल, पण पाऊस येईलच की, असं नाही की पाऊस येणार नाही. तुम्ही एवढा वाईट विचार करू नका.
माणसं मागे लागले, आता पैसे मागते,
अहो हो, चटणी भाकरी खाऊन जगू
पोरं आहेत, शिक्षण आलं त्यांचं.
आहे की बरोबर. आता मला यांनी सांगितलं तुम्ही रडताय म्हणून मी एवढ्या लांबनं पळत आली. काय वाईट विचार करताय तुम्ही? रडत बिडत जाऊ नका अजिबात तसलं. मी आहे ना तुम्हाला शेवटपर्यंत साथ देईन ना.
होतो मामाला.
समजा बाबा तुम्हीच आता तुमच्या मामाला.
मामा शेतकरी ब्रँड आहे, आ, कांदा विकायची आपल्याला, चला.
बघा आता लेकराचं पण आहे का, कांदा विकायचा आहे आपल्याला, शेतकरी राजा म्हणतोय ना ती. चला काय रडायचं नाही, आपण शेतकरी ब्रँड आहे, आपण शेतकरी जाऊ.
चला, आपणच जगाचे पोषण द्यायचं आणि आपणच गप बसल्यावर कसं व्हायचं?
चला चला.
चला घ्या,
आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या व्हिडिओला
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
आणि शेतकरी असेल तर शंभर टक्के
शेतकरी असाल तर
शंभर
लाईक करा.
शंभर टक्के लाईक करा.
टक्के लाईक करा.
धन्यवाद.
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 धन्यवाद.